सभापती महोदय, सन्मान्य सदस्य भाई जगताप साहेबांनी झाडांच्या सिडकोमधल्या कत्तलीचा जो विषय या ठिकाणी आणलाय त्याच्यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी भाईसाहेब तुम्ही या ठिकाणी सांगितलेत की लाईनच्या खालची जी झाडं झुडपं आहेत ती कशा पद्धतीनं तोडायची, त्याचे नियम काय आहेत तुम्हाला माहिती आहेत. टाटानं त्या संदर्भातलं पत्र देखील महानगरपालिकेला दिलेलं होतं आणि ती झाडं आपण तोडलेली आहेत. पण तुम्ही अधिकची जी माहिती दिलीत की एवढीच झाडं तोडलेली नाहीत, आजूबाजूची देखील झाडं तोडलेली आहेत, तर त्याची आपण नक्की चौकशी करू आणि ती नागरिकांच्या तक्रारीप्रमाणे जर खरंच तोडलेली असतील तर त्याच्यावर कायदेशीररित्या आपण कार्यवाही देखील करू. परंतु एक महत्वाची गोष्ट आहे, कालचेच फोटो 1:30 दुपारचे हे माझ्या हातामध्ये आहेत. तर हे अजूनही जंगल तसंच आहे, याच्यामध्ये कुठेही झाड नाही, सांगतो ना, म्हणजे आपण जे आपण लाईन म्हणतोय, हाय टेन्शन लाईन जे आहे त्याच्या खालची ही झाडं अजूनही तशी आहेत. त्याची जी ग्रोथ आहे ती आपण 3 मीटरवर आणि 6 मीटरवर कट करत असतो, कारण ती कुठं आग लागू नये किंवा शॉर्ट सर्किट होऊ नये म्हणून. परंतु आपण जी अधिकची माहिती सांगितली ती खरी आहे असं मानून त्याची आपण चौकशी करू आणि त्याच्यामध्ये नक्की अनावश्यक झाडं जर तोडलेली असतील तर त्या संदर्भात कारवाई करू. सभापती महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं, तसंच पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगतो की नक्की मी सांगितलेलं आहे की जिथे हाय टेन्शन वायर आहेत त्याच्या खालची झाडं जी तोडणं आहे ती परवानगी घेऊन आपण तोडतो, पण सभोवताली कन्स्ट्रक्शन चालू करण्यासाठी अनधिकृत जर जंगलतोड होत असेल तर त्या संदर्भातली चौकशी केली जाईल आणि कारवाई केली जाईल. नाही, मुद्दा साहेब ते धोरण आणावं लागेल, त्याच्यामध्ये बदल करावे लागतील. सध्या मुद्दा हा वृक्षतोडीच्या संदर्भातला आहे, त्याच्यामुळे आजूबाजूला जे ठिकाण मी आता तुम्हाला फोटोमध्ये दाखवलेलं आहे त्याच्या आजूबाजूला कन्स्ट्रक्शनसाठी असेल किंवा अन्य बाबीसाठी असेल, हे जर अवैध वृक्षतोड होत असेल, जंगलतोड होत असेल तर त्याची चौकशी केली जाईल आणि त्याच्यावर कारवाई केली जाईल.
चित्राताई वाघ.
सभापती महोदय, ही जी वृक्षतोड होते, जी आपण टॉवरच्या खालची वृक्षतोड म्हणतो, त्याच्यासाठी काही नियम आहेत आणि त्या नियमातच ती वृक्षतोड केली जाते. पूर्ण वृक्ष किंवा झाडं ती काढून टाकली जात नाहीत, त्याच्यामध्ये ती त्यांच्या फांद्या छाटल्या जातात, त्याचं कटिंग केलं जातं, कारण ते नियम आहे आणि त्याच्या परवानग्या घेऊन त्याची इंटिमेशन ही महानगरपालिकेला दिली जाते. पण सन्मान्य ताईंनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो देखील चौकशीमध्ये इन्क्लूड केला जाईल की किती झाडं काढलेली आहेत, किती तोडलेली आहेत आणि झाडं काढू देत किंवा तोडू देत आहे त्याच्यापेक्षा जास्त झाडं लावण्याच्या मनपाला आदेश दिले जातात.
प्रश्न.